नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर आज काय पोरी शाळेत गेल्या नाही, झोपले ती. तर आज बरा चेहरा दिसतोय ना. तर रात्री गोळ्या चालू केले ती,
आता नाही.
त्यामुळे हाय व्यवस्थित वाटतंय, पण अजून सर्दी आहे. तर सर्दीसाठी आता वाईच म्हणलं काढा वगैरे करावा घरातच, म्हणजे त्यांनी बी बरं वाटेल. ते बघायची मस्ती बघा कशी चालली. काय रे शिरू, शिरू नाही बाहेर नाही जायचं, चल बाहेर पाहिजे जायला.
हिरो.
तर दीदीनं उपमा बनवला आहे, म्हणलं उपमा बनव खायला. आता तो खाते आहे. गरम पाणी बघा ते दीदीने केलं आहे, चिवनं केलं आहे. या सर्वांनी नाश्ता करायला. मग बाहेर बस कसं बघतो. इकडे या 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 या. तर बघा आता औषध खाते पहिलं आणि मग कामाला लागते. हे रक्तवाढीचं औषध दिलंय, रक्त कमी आहे ना अंगामध्ये. गोळ्या खाल्ल्या ना, गोळ्या खाल्ल्या ते वाकायला चाल्यागत झाले. तर म्हणलं आता तोवर ही पाणी भरून घेते. बघा भांडी रोजची आमचा एवढा गाडा असतो आणि कपड्याचा कसं नाही मला सर्दी पकडणार.
भांडी धुवायची वॉशिंग धुवायची.
हा ना, तुझा बाप जहागीरदार नाही का.
मग
तर बघा भाजी खोडते, तिचं पाणी भरसतो, भाजी खोडून घेते आणि मग भांडी घासते पटकेने. आणि त्यांच्या अजून आंघोळ्या झाल्या नाही तर मग काय काम करायला बसायचं आहे का नाही. तर मग आतलं पाणी भरून घे पटकेने. चला उरकूया. हे लाव मोटरचं डाबकी बटन
छान केली वगैरे.
झालं की चालू. हा मोटरमुळे आवाज येत नाही म्हणून आम्ही शूट करत नाही. तर बघा आता जेवायला बसते मी. या सर्वांनी जेवायला. मेथीची भाजी आणि भाकरी केली. गोळ्या खाते ना जरा अशक्तपणा जाणवत आहे. तर बघा ना काय ना ही लावलं मी, काय म्हणते ते दूध आणि दुधाची शाय.
काय झालं? अ, ते बघ, ते बघ. मम्मी.
हे बघा हे बघा मस्त.
दुधाच्या शायाने त्यात हळद टाकलेली म्हणून जरा स्किन जरा छान वाटायला लागली आणि गोळ्यांनी जरा फरक जाणवला ना, नाही चेहरा किती काळपट झालेला. तर असाच व्हिडिओ बनवला आहे, कसं वाटतंय बघा. नट नेचर ने काय म्हणायचं, हां, नॅचरल स्किन अशीच असावी माणसाची.
नॅचरल.
लाली लावून तर कोणी बी सुंदर दिसतं, काजळ लावून हे, पण असं खरं रूप असतं.
थंड.
कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत ना. टिकली बी नाही लावली, गळ्यातलं काढून ठेवलं.
घे ग माझे बाबू छोटं.
काय घालून तरी मतलब आहे का त्या गळ्यातल्या? आहे का?
असं.
जीवनसाथीच नाही बरोबर तर त्याला आवडतच नाही आपल्या.
माझे.
त्याला लिंबू चारते दीदी. खा रे बाळा, खातोय काय? <laughs> तोंडात घाल ना. तसं काय रस येणार आहे का? <laughs> खा की जरा.
नाही.
नको नको, चार चार चार, लय खायची लय सवय आहे ना, खा खा. <laughs>
पुढे.
बस झालं, नको लय देऊ त्याला, नसायला आवडत.
हा, सगळं खायचं असतं कुत्र्याचं.
तर बघा आली क्लासवरून, बसली आहे जरा. चाय बनवला एक चिवून देते. बरं नव्हतं वाटत क्लासमध्ये जर गेले तरी बी, पण काय टा झाला इकडं तिकडं करत टाईम गेला पोरींसंग हे करण्यात. बरं वाटलं जरा, टाइमपास नाही, टायपिंग बी चाललेली, थोडं बोलून हे करून चाललेलं.
टाइमपास केला. मजा येते असं बोलायला.
हम्म, तिथं गेलं की विसरून जाते की मला दुःख नाही म्हणून. सर्दी जास्ती झाली ज्या माहिती का,
एक दुसऱ्याच्या लाईफच्या बारेमध्ये कळतो.
काय करू, गोळ्या खाते ना सगळं तोंड कडू झालंय माझं आणि नाशिकता पण आलेलं.
वेडा.
डोळं बघा कशी दिसतात माझं. दिया दिवा लावायचा टाईम झालाय, झाडू मारती बावळाटा, उरक लवकर.
ये उलटी का करतोय?
का काय खाल्लंय मी? तर या सर्वांनी चाय प्यायला. तर बघा बटर आणले ती, तर आमच्या संग ह्याचा बी नाश्ता चाललाय, बरोबर बसलाय तिथं खायला. दे त्याला.
तो मम्मीच्या वाढदिवसालाच असतं खायला.
असू दे, देवाने लिहिलं असेल आमच्या आपल्याकडून काहीतरी घडावं म्हणून.
तर आता दीदीला घरात ठेवली आहे, बघा कशी मस्ती करतोय. तर आम्ही चाललो आहे बाहेर. आता आम्ही चाललो आहे दवाखान्यामध्ये. जरा चेक पण करून येते रक्त आणि जरा हिचं गळ्यातलं बी गहाण ठेवायला चालली आहे. आता दवाखान्यात आली मी. ते बघा शॉपिंग चालली आहे. आपल्याला कोणी विचारतं? तर बघा चिऊ तिथं खाती आहे, मी जाते. तुझा पप्पा त्या संग थांबल, मी इकडे बघते पॅन्ट भेटते का. बाजार घ्यायला आलोय आम्ही. पैसे घ्या ना, बाजार भरला ना सगळा.
मनुके है, मनुके कितने है सौ ग्राम?
बघा चटणी घेतली आहे, चाललोय घरी. तर बघा पी एम जीत गेली कपडे हे चुलाही घ्यायला, चप्पल. माझी चप अचानकच माझी तिथं मला चक्कर बिक्कर आल्यागत व्हायला लागली. तर मी काही शूट केलंच नाही. चिवनं काय केलं का नाही मला नाही माहीत. दवाखान्यात बी गेलेली, दवाखान्यात धावलं तर ती म्हणली हाय व्यवस्थित, पण तरी बी मला ना लय चालण्याने ह्याने त्रास झाला की मला कसं तरी व्हायला लागलं. मग मी काही मी नाही शूट केलं, तिनं काय केलं असेल तेवढंच. मग आली घरी आणि येऊन बघा भाकरी केलं आणि कालवण केलं जरा. तिथं मग हे घेतलं ऑरेंजचं असतं ना ते प्यायचं, ते घेतलं. पिल्यावर जरा बरं वाटलं मला, नाही तर मला कसं तरी व्हायला लागलेलं लय. नाही का पॅन्ट वगैरे घेतली फक्त तेवढंच घेतलं, काय घेतलं नाही लय. ते बघा कालवण केलं अंड्याचं, सागर अंड्याचं कालवण केलं आहे आणि भाकरी. तर ह्यांना बघा बळजबरीने खायला घालायला लागतं आमच्या घरामध्ये, नाही त्यांच्या नारड्यातनं जात नसते ती भाकरी.
मी खाते.
खाते ना पप्पाने दम दिल्यावर ना. दीदीनं तर आवाजच काढला नाही पप्पाकडे जास्त वर.
मला चांगली भाजी असली तर खात नाही.
आणि आज आम्ही शिरूला बाहेर ठेवलाय, लय वराडतोय जोरा जोराने म्हणून. भात नाही घेतला बाळा, भाकर नाही खाल्ली. किती खाल्ली?
भात घे ना.
नूडल खाल्लंय, पानपरी खाल्लंय म्हणल्यावर नरड्यात जाईल का?
पान नाही खाली.
खाल्ली की माझ्यातली.
सुके आले खाले फक्त.
कधी?
आणि वरून पाव खाल्ला तर जेवण जाणार आहे बाई. ते मला अजून म्हणजे असं अशक्तपणा येतो.
त्यांना देऊन टाक ना पहिले पैसे ग.
हा दीदीकडे देते की पैसे.
पहिले देऊन टाक.
हम्म. आणि मग असं कसं तरी होतंय. आणि मग बघू उद्या जाते दवाखान्यात. जेव्हा सलाईन लावायचं म्हणलं तर सलाईन बी लावते. तसं तर ते लावत नाही मला सलाईन, माहिती आहे ना तुम्हाला. मला लावत नाही सलाईन, माझा बी पी वाढतो, हाड वाढतो माझा, म्हणून ते लावत नाही मला सलाईन.
मोबाईल हात लावा नाही, पहिले सांगतोय, चार्जिंग पूर्ण होऊ दे.
माझा लय प्रॉब्लेम आहे लग्न म्हणजे पोर
लॅपटॉप वापर.
लॅपटॉपला बी चार्जिंग नाही ठेवत.
झाल्यापासून.
चला आता जेवते, लईच कसं तरी व्हायला लागलं. जेवून घेते म्हणजे गोळ्या खायच्यात मग. या सर्वांनी जेवायला. तर बघा, जेवण वगैरे झालं, गोळ्या खाल्ल्या, आता झोपते जरा.
मेरे जैसा मेहनती और कोई है क्या?
दुपारी बी झोप आलेली लय आणि क्लासला गेली.
नो वन. पूरी मेहनत से रेल्वे में घपला किया, कोई कुछ नहीं कर पाया.
चला, गुड नाईट. आणि व्हिडिओ काय बनवायला भेटाना, मला तब्येत खराब आहे म्हणून.
मेरे गांव में शॉपिंग मॉल बना के दिया, गांव वाले खुश हो गए.
नाही रील्स बनवाना, नाही व्हिडिओ बनवाना.
<laughs> इसलिए अब मैं जो भी कहता हूँ तो बेवकूफ जनता चुपचाप मान लेती है.
बरं वाटत नाही आहे नीटनीटकं ना, म्हणून रील बनवाना आणि व्हिडिओ बी बनवायला होत नाही. कधी कधी अचानक चक्कर आल्यागत होतं, अशक्तपणा आल्यागत, त्यामुळे जास्त व्हिडिओ बनवाना.
आपकी क्या राय? मैं आप और बढ़ा चढ़ाकर आपके सामने क्या कहूँ? जनता हमें वोट देती है हमारा काम देखकर, और जनता की इच्छा पूरी करना हमारा फर्ज है.
काय मागं लागलं हे देवालाच माहिती आहे. चला, गुड नाईट सगळ्यांना.
इस हिसाब से जो भी चलेगा वो कभी फेल नहीं होगा.
झोपते मी आता, औषध खाल्ले.
और.